सोलापूरमधील सदर बाजार पोलीस ठाण्यात सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण आनंद लोहार याच्यासह त्याची पत्नी सुजाता किरण लोहार आणि मुलगा निखिल किरण लोहार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आता ही दुसरी मोठी कारवाई सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात झाली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात असलेल्या वरिष्ठ सहाय्यकाला 20 हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. घनश्याम अंकुश मस्के असे त्या माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यकाचे नाव आहे. गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास ही कारवाई झाली आहे. तक्रारदार शिक्षकाची आपल्या शाळेमार्फत वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी फाईल शिक्षण विभागात आली होती. या फाईलवर शिक्षणाधिकाऱ्यांची सही करून घेण्यासाठी 40 हजारांच्या लाचेची मागणी मस्के यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. तडजोडीअंती 32,000 देण्याचे ठरले. याच दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यातील पहिला हप्ता 20 हजारांचा घेताना गुरुवारी दुपारी जिल्हा परिषदेच्या आवारात ही कारवाई झाली.